आर आंबेडकर जन संपर्क कार्यालय उद्घाटन करण्यात आले उल्हासनगरच्या सुभाष टेकडी येथे आंबेडकर कार्यालयाचे उद्घाटन कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय आबा बोडारे यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे जिल्हा युवक नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत महानगर प्रमुख राधाचरण करोतिया सेवानिवृत्त सहा पोलीस आयुक्त भरतजी शेळके समाजसेवक तानाजी होवाळ उद्योजक विजय ठाकूर प्रशांत धांडे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते डॉक्टर बी आर आंबेडकर च्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्व सामान्य जनतेची कामे केली जातील त्याच्या समस्या अडचणी सोडून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल असा विश्वास संदेश सपका यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला प्रतिनिधी कृष्ण आज खूप आनंदाची गोष्ट आहे आज उल्हासनगरमध्ये माझे मित्र संदेश सपका आज त्यांचं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं बी आर आंबेडकर फोर्स जनसंपर्क कार्यालयाचं आज ओपनिंग झालं खऱ्या अर्थान त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून आणि त्यांची टीम संपूर्ण त्यांच्या ताई पण येत आहेत त्यांच्या ते, संपूर्ण टीमने चांगला <ogram> कार्य केलं पाहिजे चांगलं काम केलं पाहिजे समाजाच्या प्रती आपण देणं लागतो आणि समाजाच्या प्रती आपण देणं लागत असताना आपल्या हातातून चांगलं कार्य घडेल हे त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आगामी काळामध्ये निवडणुका येतात आणि संदेश सप्ताह आम्हाला नगरसेवक म्हणून बघायचे त्याच्यासाठी त्यांना शुद्ध पुन्हा शुभेच्छा देतो आणि त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे आणि भरघोस मताने तुम्ही निवडून येतील असं मला नेहमी वाटतं आणि ती इच्छा आणि समाजाच्या प्रती जी इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण कराल हीच अपेक्षा पक सहा जून राज्याभिषेक दिवस दोन हजार पंचवीस आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सुभाष टेकडी या ठिकाणी डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स संघटना या संघटनेच्या ऑफिसचं आज उद्घाटन करण्यात आलं या उद्घाटनाच्या शुभमुहूर्तावरती आपले जे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कल्याण जिल्हाप्रमुख सन्माननीय धनंजय साहेब यांच्या हस्ते आज आपण या कार्यालयाचं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज केलेलं आहे तसेच या ठिकाणी आपल्या मा महानगरचे अध्यक्ष शिवसेनेचे कनोतिया साहेब तसेच प्रशांत दांडेजी आमचे मित्र प्रधानजी पाटील परत तसेच सर्व मान्यवर या ठिकाणी शांताराम निकम असतील प्रशांत धांडे असतील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी आम आमच्या पाठीशी खंबीरपणे डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सच्या पाठीशी ते उभे आहेत असं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स ही सामाजिक संघटना ही समाजासाठी समाजाचे कार्य करण्यासाठी आणि बाबासाहेबांची चळवळ ही जिवंत ठेवण्यासाठी आपण या संघटनेची स्थापना केलेली आहे या संघटनेच्या उद्घाटन धनंजय बोडारे साहेबांच्या आभांच्या हस्ते आपण या ठिकाणी केलेलं आहे आम्हाला त्या त्या बी आर आंबेडकर फोर्सच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे शिवराज्याभिषेक रायगडावर चालू आहे कार्यक्रम चालू आहे त्यानिमित्त मागच्या वर्षी उल्हासनगरमध्ये बी आर आंबेडकर फोर्स या संघटनेची या संस्थेची स्थापना संस्थापक अध्यक्ष म्हणजे संदेश सपकाळ आणि त्यांच्या पूर्ण टीम यांनी केली आणि आज एक वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुभाष टिकडी या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं मी त्यानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे छोटासा वेळ लावलेला आहे त्याचा वटवृक्ष होऊन संपूर्ण महाराष्ट्रभर याचे फळ लोकांना खायला मिळावे किंवा चाखायला मिळावे बोट पडतो आणि त्यांनी सांगितलं की या संघटनेचं ध्येय आहे की गोरगर्वीवर अन्य होता कामाने ज्या ठिकाणी जातीय अत्याचार होतील त्या ठिकाणी आम्ही धावून जाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत करत आहेत परंतु आज खऱ्या अर्थाने भारताला हिंदुस्थानला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज आहे संविधान आणि चळवळ दोन्ही आजरामर आहेत ते आजरामर राहतील पण आम्ही जर सतर्क असलो जागरूक असेल तर नाहीतर अप्रत्यक्षपणे ते संविधानला कशी ब बगल देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न काही शक्तींचा चालू आहे आणि त्यासाठी आंबेडकर सर्व ही सर्व व्यापक असली पाहिजे ती त्याला अजून चालना दिली पाहिजे त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार घेऊन कार्यरत असणारी तरुण पिढी निर्माण झाली पाहिजे त्यासाठी बी आर आंबेडकर फोर्स सदैव तत्पर असतील आज कार्यालयाचं उद्घाटन झालं त्यानिमित्त आमचे निकम सर म्हणजे शांताराम निकमजी माजी नगरसेवक आमचे माजी नगरसेवक प्रशांत दांडेजी माजी नगरसेवक प्रधान पाटीलच्या राधाचरण महानगर महानगरप्रमुख आमचे भीमसेन मोरे प्रमुख राजीव माने इतर सर्व मान्यवर उपस्थित होते मी या बी आर आंबेडकर का फोर्स कार्यालयाचं उद्घाटन झालेच आहे या संस्थेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद जय